शेतकरी मित्रांनो नमस्कार, रामराम. सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत आहे, कारण कांद्याचे मार्केट काही बाजार समितीमध्ये वाढताना दिसत आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याचे भाव चारशे ते पाचशे रुपयापर्यंत वाढलेले आहे, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. जास्त वेळ न लावता सुरुवात करू सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याच्या बाजार भावाला. पिंपळगाव बसवंत तिथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर संगमनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा आठ हजार पाचशे त्र्याहत्तर क्विंटल आवक होऊन एकवीसशे एक रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा सत्तावीसशे तीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा दहा हजार सहाशे वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. कामठी लोकल कांदा बारा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अडीच हजार रुपयापर्यंत कांद्याला मार्केट मिळताना दिसत आहे. त्यानंतर कल्याण नंबर एकचे जातीच्या तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन दोन हजारपर्यंतचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती जामखेड बावीसशे दहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती इस्लामपूर बत्तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंत कांदा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला सव्वीसशे चार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंतचा भाव बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी पाच क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी चोवीसशे रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कराड नव्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया सोलापूर लाल कांदा या ठिकाणी तर तब्बल जवळपास अडीच हजार रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. वीस हजार सातशे तेरा क्विंटल आवक झाली. त्यानंतर राहता बत्तीसशे बत्तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंत कांद्याला मार्केट या ठिकाणी मिळताना दिसत आहे. जुन्नर आळेफाटा दहा हजार आठशे शहाण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेवीसशे दहा रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. दौंड केडगाव चार हजार तीनशे नव्वद क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अडीच हजार रुपयापर्यंत कांद्याला मार्केट मिळताना दिसत आहे. सातारा दोनशे चोपन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट एकोणावीस हजार आठशे सव्वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत कांदा भाव मिळताना दिसत आहे. खेड चाकण दोनशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारापर्यंत कांदा मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कोल्हापूर चार हजार पाचशे शहाऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन तेवीसशेपर्यंत भाव मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.